प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आठ मार्च. प्रश्न क्रमांक दोन, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाच जून. जागतिक पर्यावरण दिन हा पाच जून रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीन, जागतिक लोकसंख्या दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अकरा जुलै. तर जागतिक लोकसंख्या दिन हा अकरा जुलै रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चार, हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, चौदा सप्टेंबर. हिंदी दिवस हा चौदा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाच, जागतिक मानवाधिकार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, दहा डिसेंबर. तर जागतिक मानवाधिकार दिवस दहा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सहा, जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकवीस मार्च. प्रश्न क्रमांक सात, आंतरराष्ट्रीय अपंग दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, तीन डिसेंबर. आंतरराष्ट्रीय अपंग दिन हा तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, सात एप्रिल. तर जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, सत्तावीस सप्टेंबर. तर जागतिक पर्यटन दिन हा सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक दहा, आंतरराष्ट्रीय महिला हिंसा निर्मूलन दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, पंचवीस नोव्हेंबर. आंतरराष्ट्रीय महिला हिंसा निर्मूलन दिवस पंचवीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, पंधरा मार्च. जागतिक ग्राहक हक्क दिन पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, जागतिक टपाल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, नऊ ऑक्टोबर. जागतिक टपाल दिन हा नऊ ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता दिवस युनिसेफ दि दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, अकरा डिसेंबर. अकरा डिसेंबर हा दिवस युनिसेफ दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन संयुक्त राष्ट्रांनी घोष कधी घोषित केला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, दोन ऑक्टोबर. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन संयुक्त राष्ट्रांनी दोन ऑक्टोबर रोजी घोषित केला. प्रश्न क्रमांक पंधरा, युनेस्कोने खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन म्हणून घोषित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, आठ सप्टेंबर. युनेस्कोने आठ सप्टेंबर दिवस आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन म्हणून घोषित केला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, पाच ऑक्टोबर. जागतिक पर्यावरण दिन हा पाच ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरा, आंतरराष्ट्रीय शांतता दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, एकवीस सप्टेंबर. आंतरराष्ट्रीय शांतता दिन एकवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक अठरा, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अठ्ठावीस फेब्रुवारी. राष्ट्रीय विज्ञान दिन हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीस, जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकवीस एकतीस मे. जागतिक तंबाखू विरोधी दिन हा एकतीस मे रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक वीस, जागतिक जलसंरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, बावीस मार्च. जागतिक जलसंरक्षण दिवस हा बावीस मार्च रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस, जागतिक पृथ्वी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, बावीस एप्रिल. जागतिक पृथ्वी दिन हा बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस, विश्व शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? विश्व शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, पाच सप्टेंबर. पाच सप्टेंबर रोजी विश्व शिक्षक दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तेवीस, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकोणतीस जुलै. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन हा एकोणतीस जुलै रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चोवीस, जैवविविधता दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, बावीस मे. जैवविविधता दिवस हा बावीस मे रोजी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंचवीस, आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक एक ए एक मे. तर आंतरराष्ट्रीय कामगार दिन हा एक मे रोजी साजरा केला जातो.